संजय राऊतला लाज वाटली पाहिजे. खरं म्हणजे आमचे नेते अमितभाई शहा हे दरवर्षी लालबागच्या राजाच्या दर्शनाला येतात, तसेच ते उद्याही लालबागच्या राजाच्या दर्शनाला येत आहेत. परंतु त्या ठिकाणी अमितभाई मौज मस्ती करायला मुंबईत येत आहेत, अशा प्रकारचं घृणास्पद वक्तव्य करून संजय राऊतांनी लालबागच्या राजाचा, आमच्या दैवताचा या ठिकाणी अपमान केलेला आहे आणि केवळ मुस्लिम मतांच्या लाचारीसाठी हिंदू विरोधी भूमिका घेण्याचं या ठिकाणी संजय राऊत करतायत, हे आता लपून राहिलेलं नाही.